सेवालाल, जय सेवालाल. महाराष्ट्रेर समस्त मार बंजारा भाई भेन, सामाजिक संघटना, तांडेर नायक, नसाबी, कारभारी, हसाबी आणि डायसाण आणि विशेष करण हे महाराष्ट्रेर मार नव तरुण मित्रवर्ग आणि नव तरुण पिढीनं जय सेवालाल. Nandu bhau Pawar मुंबईती बोल रो छु. भियाव, आज खरोखर ऐतिहासिक मोर्चा आपण देखरेचा. कालेन जालनान हो, भिडेन हो, खरोखर अतरा काही जबरदस्त मोर्चा महाराष्ट्र निकळरेच. तो जत्रा बी मोर्चा निकळेच वतेर पुरे समाज बांधवेन कोटी कोटी नवणच आणि खरोखर वंदूर अभिनंदन करियावतरा कमीच. कधी बी कुणशी प्रकारे गालबोट न लागता सुंदर प्रकारे ती व्यवस्थित नियोजन करताना जालना आणि भिडेन आणि इतर चिंतुरेन जत जत मोर्चा होयच होत सुंदर प्रकारे ती वेरेच. वसोदाब सवार चाळीस गामेंचं परमेदन छेनी काय किनवटेंचं. तो म सवार मुंबईती निकळरोचो आणि मग किनवट आरोचो, मग किनवट आरोचो तमनेन बी आयच. जेन जेन शक्य वच ओ जागे परती जत्रा कनेरो छ, जत्रा हेच अंतर छ, वतरामाई शे मार समस्त गोर भाई वत जायन चावच, बंजारा भेन मारी जायन चावच. कती मान पान मत देखो, आपण जता ऍडजस्टमेंट वच, जत कन पडच वत आपण जायरो आणि मोर्चाम सहभागी वेरो. आणि जे इतिहासमय नोंदवेरीची क्रांती बंजारा समाजे राबेतण जाग बंजारा जाग वेळ क्रांतिरी आई करतानी जे अरे भाऊ राठोड वेळेस आवाज वटाय तो गीत आज बी सारी जगेम फररोच. तो आपल्या क्रांती घडार बी तो शेन एक जाग आयरच तारो मारो सोडतानी मानपान सोडतानी. तो मा रोचू किनवट माहूर तारीख माहुरेन आणि किनवट माहुरेन छेनी काय आरक्षणे बदले म्हणजे आपण मोर्चा निकळरोच बंजारा आरक्षण समिती वडीती. तो वतरामाई छेनी काय अठारा तारीखचं लक्ष्य रखाडो. अठारा तारीख म्हणजे परमेदन. अठरा तारीखेनं थावर वरस्पत दनारोच प्रभाती टाइमचं वरस्पत म्हणजे गुरुवार वरस्पती प्रभाती ग्यारा वाजता किनवटेन मग पुचरोचो. तो आपण बी शेन आयरचं. आणि विशेष करताना किनवट माहूर तालुकाती जे पुणा, मुंबई, नागपूर सरीक शहरेमाई जास्तीत जास्त संख्या रच, म्हणून मार विनंतीच ब्याव की तम बी एक दन समाजे सारू तो तम आवचोच, पण आबे रोगती तमने स्वतः सारू आहेरच. आरक्षणी शेर हकेर लढायचं प्रत्येक छपचाबरू नवतरुण पिढी सारूच करताना शे कर्मचारी वर्ग, कामगार वर्ग जे बारा रेरेवियो तमने हात जोडन विनंतीच जय सेवालाल बोलून किनवट चालो. कोणत्याही प्रकारे ती आपण तम आओ एक दन शेरो सहभाग मतवेरोच प्रत्येक ठिकाणी पर्या. तो किनवट माहूर तालुकार मुंबई, पुणा, नागपूर एम जत्रा बी मार गोर भाई भेन रेरीच म्हणून शेन विनंतीच आपण से भळण वतरामाई जाहीरच आपणे. आणि वो दन तमने ना छुट्टी काढो काही बी काढो पण तमने किनवट माहुरेन हजर रेरच. जास्तीत जास्त लोकसंख्याમાં आपण ताकद वतायचं आणि वो ताकद भविष्यમાં पूरो महाराष्ट्रमा दखायचं करताना जास्त न बोलता दन आरोज वरस पर अठरा तारीखेन वत આપણે शेन जाहीरच म सवार आरोज छु तम बी आओ. जय सेवालाल, जय सेवालाल. तमारोच सोबती Nandu bhau Pawar. जय सेवालाल.